मस्त चमचमीत डाळ पालक जी अगदी सोपी आणि कमीत कमी इन्ग्रेडियंट्समध्ये. त्यासाठी मी ते पालकची जुडी स्वच्छ धुवून चिरून घेतले आणि एक वाटी तुरीची डाळ कुकरला हिंग आणि थोडं हळद घालून तीन शिट्या करून घेतला. ही भाजी चपाती, भाकरी कशासोबतही खूप छान लागते. भाजी बनवण्यासाठी मी ते कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये थोडासा कडीपत्ता, दोन मिरची, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं क्रश करून घेतलं आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा व्यवस्थित तेलामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यावर इथे टोमॅटो टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मी इथे मीठ ॲड केलं आहे आपल्या चवीप्रमाणे. दोन मिनिटं झाकण ठेवून टोमॅटो आणि कांदा शिजवून द्यायचा आहे. व्यवस्थित असं सॉफ्ट झालं आहे. आता मी इथे तीन चमचे घाटी मसाला, तुम्ही घाटी मसाला नसेल यूज करायचा तर लाल तिखट यूज करू शकता. आता पालक जो धुवून चिरून घेतला आहे तो इथे ॲड करते. व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवून द्यायचं आहे. भाजीला पाणी सुटलं आहे, व्यवस्थित मिक्स झाले, सॉफ्ट झाले. आता त्याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. उकळी आल्यावर दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. मस्त अशी डाळ पालकची रेसिपी तयार आहे.